नमस्कार मित्रांनो मित्रांनो रेशन कार्ड धारकांना पुन्हा एकदा आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत शासनाने घेतला आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे ज्या वस्तू मिळतात एक किलो रवा, चना डाळ, साखर, एक लिटर खाद्यतेल, यामध्ये आता एक नवीन वस्तू समाविष्ट करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, ती वस्तू कोणती आहे आणि कोणत्या दिवशी हा आनंदाचा शिधा मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यात गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबांना हा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. ते पहा, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील केसरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांना एक किलो रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या वस्तू रेशन दुकानात मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, यामध्ये नवीन एक वस्तू कोणती मिळणार आहे ते पहा, दहा किलो किराणा बसेल अशी एक मोठी विणलेली कापडी पिशवी देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही कापडी पिशवी लाभार्थ्यांना वर्षातून दोन वेळा देण्यात येणार आहे, अर्थात दर सहा महिन्याने एकदा याप्रमाणे रेशन दुकानातून मिळणार आहे. तसेच मित्रांनो, खाली बघा, राज्यातील सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे आणि यासाठी पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख इतक्या खर्चास मंजुरी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, गुढीपाडवा निमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त राज्यातील रेशन कार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.